सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात गरजवंत मराठा आरक्षण याचा जो लढा आहे तो लढा अंतिम टप्प्यात येऊन थांबलेला आहे. <clears throat> या लढ्याची आणीबाणीची लढाई म्हणजे सत्तावीस मार्चपासून सराटे अंतरवाली येथून <clears throat> Jarange पाटीलांनी चलो मुंबई जी हाक दिलेली आहे त्या हाकीला साथ म्हणून महाराष्ट्र राज्यातील सकल मराठा समाज या ठिकाणी आहे त्या कंडिशनमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्या लेकराबाळांना पुढील आयुष्य सुखात जावं, पुढील आयुष्यामध्ये त्यांना येणारे अडचणी ह्या अडचणीचा सामना त्यांना करता यावं, त्यांना शैक्षणिक गोष्टीत <clears throat> सवलत मिळावी हा मुख्य हेतू प्रामुख्याने डोळ्यासमोर ठेवून आपल्या स्वतःच्या लेकराबाळासाठी आज स्वतःचे लेकरबाळं घरी सोडून भर पावसामध्ये मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आलेला आहे. आहे अशा परिस्थितीमध्ये स्वतः हाताने स्वयंपाक करून चटणी भाकर खाऊन या ठिकाणी दिवस काढीत आहे. हे बघा, मुंबईमध्ये पूर्णतः सगळीकडे <clears throat> पावसाने थैमान घातलेलं आहे. परिस्थिती चिंताजनक आहे. तरी पण जिथे परिस्थिती खंबीर तिथं मराठा आणखीन तिखट होत चालतो. या ब्रीदवाक्याप्रमाणे सकल मराठा समाज मुंबईतील शिवडी या भागामध्ये हे <clears throat> godown आहे. या गोडाऊनमध्ये खाली हे बघा, तुम्ही प्रत्यक्ष बघताल, ह्या गोडाऊनमध्ये सगळीकडे सिमेंट आहे आणि ह्या सिमेंटच्या लगत सगळीकडे इकडे सगळं सिमेंट साठलेलं आहे. आहे अशा परिस्थितीमध्ये भरक्या वगैरे, चटया, मळलेले कपडे, भिजलेले कपडे अशी सगळी परिस्थिती असून <clears throat> लढत आहे. ही सगळी परिस्थिती, सगळीकडे अंधार आहे, तुम्हाला प्रत्यक्ष सगळी गोष्ट दिसणार नाही, परंतु ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती कोणता सधन व्यक्ती किंवा कुठला सधन व्यक्ती करू शकत नाही. ज्याच्यावर खरंच पाळी आलेली आहे आरक्षणाची, शैक्षणिक आरक्षणाची, ज्याला खरंच कळवळा आहे, ज्याला खरंच आर्थिक उणीव भासते मुलांच्या शिक्षणासाठी, अशीच व्यक्ती आपलं घरदार सोडून, आपले मुलं बाळं सोडून
आम्ही आज गेलतो ना
इथपर्यंत आलेली आहे. तरी राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री जे स्वतःला खूप चाणाक्य, चतुर आणि <clears throat> संयमी समजतात, खरोखर तुम्ही चाणक्य आहात, चतुर आहात, संयमी आहात, ह्याची आम्ही कबुली देतो. परंतु मुख्यमंत्री महोदय, <clears throat> आपली चालाकी, आपला संयम, आपलं धैर्य, आपली शांतता, आपली तीक्ष्ण बुद्धी आपण जर या गरजवंत मराठ्यांच्या लेकराबाळासाठी वापरली, गरजवंत मराठ्यांसाठी वापरली, तर गरजवंत मराठाच नव्हे तर संपूर्ण समाज तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. ह्या गरजवंत लोकांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही या लोकांचा विचार करून, त्यांच्या मुलाबाळांचा विचार करून आपण योग्य निर्णय घ्यावा. जरांगे पाटील यांना कुठल्याही स्वरूपाची आमदारकी नकोय, खासदारकी नकोय, तुमचं मंत्रिपद नकोय, तुमचं राजकारण नकोय. तुमचं राजकारण तुम्हाला लखलख मुबारक असो, परंतु हे पहा, आपण पाच मिनिट झाले आहेत रस्त्याने चालतो आहे आहे अशा परिस्थितीमध्ये आपण व्हिडिओ टाकतो आहे. आपण ना कुठली एडिटिंग करतो आहेत, ना कुठलं <clears throat> camera work करतो आहेत. कुठल्याही परिस्थितीत जे आहे वस्तुस्थिती, पूर्ण अंधार आहे, पूर्ण अंधारामध्ये लोक जिकडे तिकडे झोपलेले आहेत. खरंच ही परिस्थिती खूप विदारक आहे. अहो आमदार खासदारांनो, तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाड्यामध्ये, स्वतःच्या ए सीमध्ये तुम्ही तुमचे मुलं खूप समाधानी आहात. तुम्ही तुमच्या शंभर पिढ्यापुरतील एवढं धन ऐश्वर जमा करून ठेवलं आहे. ते धन, ते ऐश्वर, ते सर्व काही तुम्हाला लखलाख असो. त्यातला तुमचा एक रुपयाही तुम्ही गरजवंत मराठ्यांसाठी खर्च करू नका. ती अपेक्षाही कधी मराठा समाज करणार नाही. परंतु मराठा समाजातील तमाम आमदार, खासदार, मंत्री यांना एकच विनंती आहे, पैसे नको तुमचे, फक्त साथ हवी. तुम्ही जर सर्व मराठा बांधव, मराठा आमदार, खासदार, मंत्री, राजकीय पुढारी, नेते, सरपंच, जिल्हा परिषद मेंबर सर्वांनी जर ठाण मांडली आणि या सरकारला सरकारच्या समोर उभा राहून जॉब जर विचारला, प्रश्न जर विचारला, का सरकार तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही मराठ्यांना, तर शंभर टक्के या सरकारला कुठे ना कुठेतरी <clears throat> डोळे उघडावे लागतील आणि या समाजाचा विचार करावा लागेल. सरकार हे फक्त राजकारण पाहतंय आणि तुमचं राजकारण जर संपुष्टात येत असेल, तुमचं सरकार जर पडत असेल तर सरकारची हातपाय गळल्याशिवाय राहणार नाही आणि सरकार कुठल्या ना कुठल्या तरी धर्तीवर, कुठल्या ना कुठल्या तरी आशेवर एक सोनेरी वाट, एक सोनेरी पहाट दाखवून देण्याचं काम हे बघा मराठा समाजाला मिळेल. हे बघा, खूप भयानक परिस्थिती आहे आहे अशा कंडिशनमध्ये पूर्ण रात्र आहे. व्हिडिओ टाकण्याचं, व्हिडिओ दाखवण्याचं कारण आपण कुठल्याही प्रकारचे <clears throat> अतिराव अतिरिक्त व्हिडिओ किंवा अतितायपणा करून सांगत नाही. एक गरजवंत मराठा आहे आणि एक गरजवंत मराठ्यांच्या मुलाबाळांना होणारा पा त्रास, माणसांना होणारा त्रास हा उघड्या डोळ्यांनी गेली दोन दिवस झाले आम्ही पाहतो आहोत. म्हणून <clears throat> अंतकरणाला, मनाला कुठंतरी चटके बसलेत, कुठंतरी वेदना झाल्यात, त्यामुळे सदरील व्हिडिओ टाकत आहेत. तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय सरकारने या गोष्टीचा कुठे ना कुठेतरी पोटतिडकीने, अंतकरणाने विचार करून पाहावा. अहो, आठ दिवस तुम्ही असं पावसात भिजलेल्या कपड्यात रस्त्याला झोपून पहा, तुम्हाला ते वेदना कळतील, तुम्हाला तो त्रास कळेल. तरी सरकारला <clears throat> कुठेतरी जाग यावी. शेवटी मराठा हा <clears throat> युद्ध करणारा, लढाई करणारा <clears throat> धर्म आहे. आत्तापर्यंत मुघलांपासून मराठ्यांनी तुमचं संरक्षण केलेलं आहे. सबंध महाराष्ट्राचं संरक्षण मुघलांपासून मराठ्यांनी केलेलं आहे. त्यानंतर <clears throat> जशी जशी महाराष्ट्रावर भयानक परिस्थिती येईल, परकीय आक्रमण होतील, त्यावेळी क्षत्रिय मराठा म्हणून, मराठा समाज मोठा भाऊ म्हणून, ढाल म्हणून पुढे उभा राहिलेला आहे. आणि आज त्याच मोठ्या भावावर बिकट परिस्थिती आली आहे. त्यांची मागणी तरी काय आहे? हक्काची, हक्काचं फक्त आरक्षण. आणि सरकारने ते आरक्षण पूर्ण करून मुलाबाळांच्या भविष्यासाठी एक मोठं मन दाखवावं, एवढीच सरकार, प्रशासन आणि मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो. आणि एक पाऊल पुढे या चॅनलवर मी हा व्हिडिओ टाकत आहे. आपण सर्वांनी पूर्ण गांभीर्याने व्हिडिओ पाहावा.
दीड दीड हजार, दोन दोन हजार.